नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपणास मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय सुरू आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला कापसाची आवक दोन लाख गाठीच्या आसपास आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की शेतकऱ्यांजवळील साठ टक्के कापूस आता विक्री झालेला आहे. यामुळे आपल्याला पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक दीड लाख गाठीच्या खाली किंबहुना सव्वा लाख गाठीच्या खाली येण्याची शक्यता दिसत आहे.
त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा उच्चांकी स्तरावरती आहे, पंच्याऐंशी सेंट्सवर आहे आणि मागच्या तीन ते चार महिन्यातील हा उच्चांकी स्तर आहे. एकंदरच परिस्थिती सुचवत आहे की कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. या तेजीमध्ये पंधरा तारखेनंतर सुरुवातीला कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थितीमध्ये आठ हजार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण एक गोष्ट खरी की कापसाचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात वाढणार. विक्रीचा विचार करत असाल तर सात हजार पाचशेचा भाव मिळाला की तात्काळ पंचवीस टक्के कापसाची विक्री करा आणि शिल्लक राहिलेला जो कापूस आहे ना त्याला तुम्ही आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं विक्री करत चला, ज्यामुळे आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा आणि जर सबस्क्राईब राहिला असेल तर सबस्क्राईबला नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.